आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणतीस मध्ये निवडणुका होतील आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री बनतील असं भाकीत छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी वर्तवलंय. जालन्यात एका लग्न समारंभात भेट देण्यासाठी आलेले असताना खैरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेला त्यांनी दोन हजार एकोणतीस साली भाजपचं अधपतन होऊन शिवसेना सत्तेत येणार असल्याचा दावा केलाय.
त्यांना निवडून आणण्यासाठी.
महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेबाबत श्वेतपत्रिका काढण्यात यावी असं विधान सुप्रिया सुळे यांनी केलंय. आतापर्यंत करण्यात आलेला खर्च आणि त्याचा उपयोग कितपत झाला याचा खुलासा झाला पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. अजित पवारांवरून सुप्रिया सुळे यांनी विधान केलं, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, त्यावर बोलणार नाही असं त्यांनी म्हटलंय. तसंच वडिलांकडून काही संस्कार आल्यामुळे सायलेन्स is the power असंही त्यांनी म्हटलंय. बेकायदेशीर माती वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. ठाण्यामध्ये बेकायदेशीर माती वाहतूक सुरू आहे, तसंच दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी होणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. दिव्यांग बांधवांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा करा. लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांगांचं मानधनामध्ये सुद्धा थेट खात्यात जमा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिले. तसंच अंत्योदय योजनेमध्ये दिव्यांगांचा समावेश करा, जे निकषात बसणार नाही त्यांच्यासाठी राज्य सरकार स्वतंत्र योजना तयार करणार असल्याचं सुद्धा फडणवीसांनी सांगितलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई करणार असल्याचं आश्वासन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलंय. शिवरायांचा अवमान आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी अटकेत असलेल्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावरील आजची सुनावणी झाली. प्रशांत कोरटकरच्या जामिनावर नऊ एप्रिलला कोल्हापूर कोर्ट निकाल देणार आहे आणि त्यामुळे कोरटकरचा जेलमधला मुक्काम आता वाढला आहे. जम्मू काश्मीर विधानसभेचं अधिवेशन सुरू होताच एकच गदारोळ झाला होता. नॅशनल कॉन्फरन्सच्या आमदारांनी वक्फ कायद्याविरोधात स्थगन प्रस्ताव आणण्याची मागणी केली. यासोबतच कायद्याविरोधात आमदारांनी विधानसभेत एकच राडा केला. यावेळेला नॅशनल कॉन्फरन्सच्या नेत्यांनी वक्फ कायद्याची प्रत फाडली. नागपुरात कचरा प्लास्टिकपासून रस्त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. बिटमिन पद्धतीनं सेलू ते कळंब या ठिकाणी पर्यावरणपूरक रस्त्याचं बांधकाम केलंय. कचऱ्यातील प्लास्टिकचा रस्त्यामध्ये पुनर्वापर केल्यानं पर्यावरणाला होणारी हानिकारक परिणाम जे आहेत ते आता टाळता येणं शक्य झालंय. पुणे ते नागपूर दरम्यान अतिरिक्त विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. उन्हाळ्यातील प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. त्याचबरोबर बेलगाम ते मऊ, वास्को दी गामा ते मुझफ्फरपूर दरम्यान ही अतिश अतिरिक्त गाड्या चालवण्यात येणार आहे. त्यामुळे रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. उल्हासनगर महापालिका मुख्यालयात दिशादर्शक फलक तसंच अधिकाऱ्यांच्या नावांच्या पाट्या मराठीमध्ये करण्यात आलेल्या आहेत. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आयुक्तांनी ही हा निर्णय घेतलेला आहे.
घरगुती सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांची वाढ होणार आहे. घरगुती एलपीजी सिलेंडर आणि उज्ज्वला योजनेच्या सिलेंडरमध्ये दरवाढ होणार आहे. आज रात्रीपासून नवीन दर लागू होणार आहे. सोन्याच्या दरात सलग चौथ्या दिवशी घसरण झालेली आहे. सोन्याच्या दरामध्ये आतापर्यंत तब्बल तीन हजारांची घसरण झाली आहे. सोन्याचे दर प्रति तोळा एक्क्याण्णव हजार दोनशे रुपयांवर आहेत. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मुंबई महापालिकेनं गेल्या वर्षी नेमलेल्या क्लीनअप मार्शलनी वर्षभरामध्ये पाच कोटींचा दंड वसूल केलाय. सर्वाधिक दंड वसुली चर्चगेट, बोरिवली, दादर, गोवंडी, वांद्रे या परिसरातून करण्यात आलाय. मात्र नियमानुसार या दंड वसुलीपैकी पन्नास टक्के रक्कम मुंबई महापालिकेला मिळणार आहे. सांगलीच्या ग्रामीण भागांसाठी अद्ययावत तीन शववाहिका उपलब्ध झालेल्या आहेत. या एसी शववाहिकांचं लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीही उपस्थित होते. सांगली जिल्हा परिषदेत महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी पाळणाघर सुरू करण्यात आलंय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पाळणाघराचं उद्घाटन झालं. या ठिकाणी लहान मुलांना संगोपना सोबरोबरच शिक्षणही दिलं जाणार आहे. एस टी महामंडळाच्या पालघर आगारातील बसेसची देखभाल दुरुस्ती अभावी दुरवस्था झाली आहे. भंगार बसेस प्रवाशांना घेऊन रस्त्यावर धावत आहेत. पालघर एस टी आगाराच्या पालघर स्वारगेट शिवशाही बसचा एसीचा वेंट उघ उडून गेल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागलाय. उडून गेलेला एसीचा वेंट दोरीने बांधून ठेवण्या ठेवल्याची माहिती समोर आली. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी भागाचा वीज पुरवठा उद्या सात तासांसाठी बंद राहणार आहे. कल्याण पूर्वेला वीज पुरवठा करणाऱ्या महावितरणच्या उपकेंद्रात देखभाल आणि दुरुस्तीची कामं करण्यात येणार आहेत आणि त्यामुळे उद्या सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद असणार आहे. नाशिकमध्ये तापमानात मोठी वाढ झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशीही नाशिकमधील तापमान चाळीस अंशांवर गेलंय. या हंगामातील उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. तापमानामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. बदलापुरात पाऱ्यानं पुन्हा एकदा चाळीशी ओलांडली आहे. दुपारच्या सुमारास बदलापुरात बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे बदलापूरकरांना अक्षरशः घामाच्या धारा लागल्या आहेत. त्याचबरोबर मुरबाड आणि शहापुरातही पारा त्रेचाळीस अंशांवर पोहोचलाय. या वाढत्या तापमानाचा नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा बेचाळीस अंशांवर पोहोचलेला आहे. यंदाच्या हवामानातील यंदाच्या हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्याच्या तापमानामध्ये वाढ होत असून जळगाव जिल्ह्याच्या तापमानाचा पारा बेचाळीस अंशांवर पोहोचलाय. उन्हामुळे बचावासाठी नागरिक शीतपेय, मठ्ठा यांचा आधार घेत असून दुपारच्या वेळी उन्हात फिरणं टाळतायत.
विदर्भातील तापमानात मोठी वाढ होताना दिसून येते. चंद्रपूरमध्ये तापमान त्रेचाळीस पूर्णांक सहा अंशांवर गेलंय, तर अकोल्यामध्ये तापमान चव्वेचाळीस अंशांवर गेलंय. प्रचंड तापमानामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. धुळे आणि वाशिम जिल्ह्याच्या तापमानाचा पारा प्रचंड वाढलाय, त्यामुळे नागरिकांना कडक उन्हाचा सामना करावा लागतोय. या वातावरणामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उन्हात दुपारच्या वेळी घराबाहेर न पडण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं नागरिकांना केलंय. अकोल्यातील कमाल तापमानामध्ये पुन्हा वाढ झाली आहे. चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर हे तापमान राज्यातील सर्वाधिक असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच येत्या काही दिवसात तापमान अधिक वाढण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. भिवंडीच्या वाघोडी पाड्यातील आदिवासी बांधव गेल्या अनेक वर्षांपासून शुद्ध पाणी आणि नळ योजनेपासून वंचित आहेत. नागरिकांना नळाद्वारे पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी या भागात जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली होती. मात्र या योजनेचं काम रखडल्यानं नागरिक शुद्ध पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आज सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. जागतिक आरोग्य दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात विविध आरोग्य योजनांचं उद्घाटन करण्यात आलं. चंद्रपुरात जागतिक आरोग्य दिनानिमित्तानं गरोदर महिलांसाठी वेट स्टिकर योजनेला सुरुवात झाली आहे. या अभिनव प्रकल्पामध्ये गरोदर महिलांचं नवव्या महिन्यामध्ये वजन किती असावं याचं स्टिकर त्यांच्या घराच्या आत लावण्यात येतं. माता मृत्यू रोखणं, कुपोषित कुपोषण रोखणं हा या योजनेचा उद्देश आहे. शिर्डीमध्ये तीन दिवसीय रामनवमी उत्सवाची सांगता झाली आहे. काल्याच्या कीर्तनानंतर मंदिरात दहीहंडी फोडण्यात आली. उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाची तारीख निश्चित झाली आहे. आज वारकऱ्यांच्या बैठकीमध्ये पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाची तारीख निश्चित केली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी एकोणीस जूनला तर संत तुकाराम महाराजांची पालखी अठरा जूनला पंढरपूरकडे प्रस्थानित होणार आहे. बुलढाण्यात महात्मा ज्योतिबा फुले यांची यंदा ही जयंती यंदा डीजे मुक्त होणार आहे. आठ एप्रिलपासून जयंतीनिमित्त विविध समाज उपयोगी आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तर यावेळेला निघणारी मशाल यात्रा आणि महिला जागर हे कार्यक्रम उत्सवाचे आकर्षण ठरणार आहेत. ठाण्यातील कचरा कोंडीबाबत स्थानिकांनी आंदोलन केलं. ठाणे शहरातील कचरा भिवंडीच्या पडघा नजीकच्या आतकोली या गावच्या हद्दीमध्ये शासनाने दिलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यास सुरुवात झाली. त्यामुळे स्थानिकांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. दरम्यान या विरोधात सर्वपक्षीय नागरिकांनी एक, एक दिवसीय आंदोलन केलं.
पुण्यातील इंदापूर प्रशासकीय भवनासमोर लक्षणीय उपोषण करण्यात आलं. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या जाचक अटी शिथिल करण्यासाठी ह्या उपोषण केलं. तसंच भटक्या विमुक्त जाती जमातीतील युवकांना व्यवसायासाठी कर्ज मंजूर करून इतर सुविधांचा लाभ द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. चंद्रपूरमध्ये शिवसेना ठाकरे पक्षानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीबाबत केलेल्या विधानाचा निषेध करण्यात आला. तसंच कोकाटे यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी आणि सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करत निषेध व्यक्त करण्यात आला. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यामध्ये नवबुद्ध कन्स्ट्रक्शन कंपनी विरोधात शेतकरी संघटनेनं आंदोलन केलंय. कोळसा खाण कामामध्ये स्थानिक बेरोजगारांना नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी कोळसा वाहतूक रोखून धरली. त्र्यंबकेश्वर पंचायत समितीमध्ये महिलांनी हंडा मोर्चा काढला. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक गावांना पाण्याची टंचाई आहे. मात्र पंचायत समिती याकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांनी मोर्चा काढलाय. तसंच पाण्याचे टँकर तातडीनं सुरू करावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. भिवंडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात सहल आयोजित करण्यात आली आहे. सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर महाराजांचा इतिहास सांगण्यात आला. तसंच जिजाऊ शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत विद्यार्थी सहभागी झाले. जागतिक आरोग्य दिनानिमित्त सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविकांमध्ये व्यसनमुक्तीची जनजागृती करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील बाबरे गावामध्ये पोस्टर लावून ही जनजागृती करण्यात आली आहे. तंबाखूजन्य पदार्थांमुळे होणाऱ्या दुष्परिणामाबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली आहे. अकोल्यातील भेंडगावात पोखरा प्रकल्पांतर्गत मशाल फेरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी गावकऱ्यांना पोखरा प्रकल्पासंदर्भात माहिती दिली आहे. या प्रकल्पामधून शेती आणि जोडधंदे करता वेगवेगळ्या योजना घेऊन आर्थिक स्तर उंचवावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. येवला शहर पोलिसांकडून भांड्याच्या दुकानामध्ये चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. टोळीकडून चौदा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय, तर टोळीतील इतर फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.